ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लायन्स क्लब इचलकरंजीच्या वतीनं अन्नदान उपक्रम, दररोज एकशे तीस लोकांना अन्नदान. लायन्स क्लब इचलकरंजीच्या वतीनं एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान महाअन्नदान हा उपक्रम राबवण्यात येत आहे. सदर उपक्रम अंतर्गत दररोज एकशे तीस लोकांना अन्नदान केलं जातं. सदर उपक्रमाचे हे तिसरे वर्ष असल्याचे लायन्स क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
इचलकरंजी येथील महात्मा गांधी पुतळ्याने लायन्स क्लबच्या वतीनं महादान अन्नदान हा उपक्रम दररोज सकाळी राबवण्यात येत आहे. एक फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान सदरचा उपक्रम चालू राहणार असून सदर उपक्रमासाठी दररोज एक देणगीदार जेवणाच्या साहित्याची व्यवस्था करत असतो. दोन चपाती, भात, भाजी, आमटी अशा अन्नाची एकशे तीस पाकिटं दररोज गरजू लोकांना दिली जातात. सदरचा उपक्रम हा गेली तीन वर्ष राबवला जात असून सदर उपक्रम राबवण्यासाठी अध्यक्ष श्रीकांत सारडा, कोषाध्यक्ष कृष्णा भराडी, माजी प्रांतपाल विजय राठी, प्रशासक महेश सारडा, कनक श्री भट्टड, श्रुतिक भंडारी, के के दमानी, मनोज सोमानी, लिंगराज कित्तुरे हे परिश्रम घेत असून सदर उपक्रमासाठी शुभम डायनिंग यांच्या वतीनं माफक दरामध्ये अन्न उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचा लाभ इचलकरंजीतील गरजू गरीब लोकांना होत असून याबाबत शहरातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.